मलकापूर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा, भानगुरा, पंचायत समिती मलकापूर येथे एकच ध्यास 18 तास अभ्यास या विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये शाळेतील इयत्ता पहिली ते पाचवीच्या एकूण 65 विद्यार्थ्यांनी आणि माजी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सकाळी 5 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन करून विद्यार्थ्यांनी अभ्यासाला सुरुवात केली. तर रात्री 11 वाजेपर्यंत या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी सतत 18 तास अभ्यास करून सर्वांची मने जिंकली. दिवसभरात असंख्य शाळांच्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यासाठी भेटी दिल्या. तर समारोप कार्यक्रमासाठी पंचायत समिती मलकापूरचे कर्तव्यदक्ष गट शिक्षण अधिकारी एन.जे. फाळके, शिक्षण विस्तार अधिकारी वाघमारे, केंद्रप्रमुख तालसवाडा शेखर खर्चे, केंद्रप्रमुख धरणगाव पद्माकर पाटील, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे तालुका अध्यक्ष नितीन माले, वाघाळा येथील सहाय्यक अध्यापक प्रशांत आसटकर, आळंदी येथील सहाय्यक अध्यापक योगेश आंबले, पानेरा येथील सहाय्यक पदवीधर अध्यापक सचिन सकळकाळे या सर्वांनी रात्री 11 वाजता शाळेला सदिच्छा भेट देऊन विद्यार्थ्यांना पुस्तके स्वरूपात भेट दिली. त्याचबरोबर पेन, बिस्किटे खाऊचे वाटप केले. विद्यार्थ्यांना यावेळी प्रोत्साहित केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक निलेश कुमार सोळंके, सहाय्यक अध्यापिका ज्योती चव्हाण, सहाय्यक अध्यापक संदेश जावरे यांनी अधिक परिश्रम घेतले. तर शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा मनीषा संदीप नपते, उपाध्यक्षा सीमा निलेश रायपुरे, तर इतर सदस्य, पालक, ग्रामस्थ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. एकंदरीतच सर्व मान्यवरांनी व पंचक्रोशीतील लोकांनी आपल्या गुणवत्तापूर्ण शिक्षणाने आणि नाविन्यपूर्ण उपक्रमांनी आपला वेगळा ठसा उमटवणाऱ्या शाळेबद्दल कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Jan Jagar Marathi साठी रवींद्र गव्हाळे, मलकापूर.